नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करीत आहे. तर आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की एस आर टी तंत्रज्ञान काय आहे आणि ज्यावेळेस आपण श्री विठ्ठल वैद्य सरांच्या शेतात गेलो होतो तर त्यावेळेस त्यांनी आपल्याला माहिती सांगितली होती की ए टू झेड काय असतं एस आर टी तंत्रज्ञान. तर मग आता आपण त्यांचा फीडबॅक घेण्यासाठी आता लागवड झाली आहे, तर लागवडीचं शेतात आपण आता डायरेक्ट आले. तुम्ही बघू शकता की आता लागवड झालेली आहे आणि थोडंफार गवत वगैरे दिसतंय. तर आपण आता जाणून घेऊया की आता त्या शेतकऱ्याकडून तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव गोविंद भागुजी वैद्य, राहणार कुसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट पासष्ट एकाहत्तर.
तर मला एक विचारायचं तुम्हाला की आता हे जे लागवड केली तुम्ही एस आर टी तंत्रज्ञान, तर हे कुठून तुम्हाला मार्गदर्शन कुठून भेटलं?
हां, एस आर टी तंत्रज्ञान आमच्या गावातील विठ्ठल मारुती वैद्य यांच्या माध्यमातून आम्हाला दोन वर्षापूर्वी त्याची माहिती मिळाली व त्यांचे वेगवेगळे प्रयोग आम्ही सतत त्यांच्या शेतात जाणं येणं असल्यामुळं आम्हाला त्यात असं मनाला करावं असं वाटलं. त्या उद्देशाने आम्ही आपण दोन एकरवर सध्या राबवलेला आहे तो प्लॅन.
तर आता तुम्ही प्लॅन राबवला आहे, तर एक विचारायचं होतं की आता तुम्ही ही सर कपाशी दिसते, तर बाजूच्या कपाशीमध्ये आणि तुमच्या कप ह्या कपाशीमध्ये एस आर टीमध्ये तुम्हाला सध्या तरी काही फरक दिसतोय का?
हां, बराचसा फरक आहे. बाजूची आणि माझी एकाच तारखेची कपाशी लागवड आहे. बाजू तुम्ही आता बघू शकता. आणि आपल्या बेडवर असल्यामुळं आणि विशेष म्हणजे याला बेडवर पूर्णपणे खाद्य खायला भेटतं कपाशीला. त्या अनुषंगाने विशेष म्हणजे आमची जमीन पाणथळ होती, या ठिकाणी पाणी तुंबत होतं. बेडवर कपाशी लागवड केल्यामुळं त्या पाण्याचाही व्यवस्थितपणे एका साईडनं निचरा व्हायला लागला आणि चांगल्या प्रकारे कपाशी आलेली आम्हाला तरी या अनुभवातून सिद्ध होत आहे.
बरं, आता हे एक विचारायचं की आता हे जे तुमचे आता एक दोन तीन इंच कापूस झाला आहे आणि आता गवत पण वाढलंय, तर आता याला तुम्ही तणनाशकाचा कसा राहील?
हां, आता याला पूर्णपणे थोडंसं आणखीन गवत एकदम आच्छादन झाल्यासारखे होऊ द्यायचं आणि पूर्णपणे तणनाशक मारून घ्यायचं. यामध्ये बैलाची शून्य बैला बैलाची मशागत वाटते, माणसाची मशागत वाटते. फक्त जो काही खर्च आहे तो फक्त औषधावर खर्च आहे. त्या व्यतिरिक्त याला आता खताची पण डोस कमीच लागते, कारण याच्यामधले जे मूळकुज होते हे जीवाणू आपल्या गवताचे पूर्ण जीवाणू त्याला खाली जमिनीद्वारे मिळते.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की कापूस हे कापूस एकदम डौलदार दिसत आहे.
आता हे जे बेड केले तुम्ही, ह्याला बेडला खर्च किती आला साधारण तुमचा आता आणि किती एकर किती?
या साधारण पहिल्या सुरुवातीला नांगरट केली आणि फनाटाची आडी उभी पाळी दिली, त्यानंतर बेड केले. याला साधारण खर्च आला असेल किंवा तीन ते चार हजारपर्यंत. विशेष म्हणजे आता याच्यात पुढचा प्लॅन माझा असा आहे की बाबा ही कपाशी दिवाळीच्या नंतर आत आत बाहेर पंधरा आठ दिवसानं याला लगेच कट करून या साईडला मक्का लावायचा विचार आहे. याच बेडवरती पुढं कट करायचं जमिनीपासून आणि पाठीमागून मक्काचं टोकन करायचं.
म्हणजे तुमचा बेडचे पैसे वाचतील आणि
बेडचे वाटते, पूर्ण शेतीची मशागत वाचते आणि बाकी वेळ पण वाचतो.
अच्छा, म्हणजे याच्यावरती तुम्ही मक्का, दुहेरी मक्का लावणार.
हा, डबल मक्का घेणार आहे आम्ही दुसरा पीक याच्यामध्ये.
मक्का लावणीसाठी मक्काचे कसं राहील प्लॅन तुमचा?
मक्काचा प्लॅन आमचा याच्यात जशी आता कपाशी वरती साईडला आहे तर त्याच्या त्याच्या खाली एक एक दीड फूट अंतर सोडून आपलं आ एक अर्धा फूट अंतर सोडून कपाशीच्या साईडला आम्ही दोन्ही साईडनं मक्का लावणार आणि मध्यभागी ड्रिपचा वापर करणार.
आणि कपाशी वगैरे कशी क कट वगैरे कसे करणार की उपटून टाकणार?
कपाशी जमिनीपासून जमिनीपासून बुड कट केल्यानंतर तिला काही ढिशा डबल फुटत नाही.
हां हां.
जमिनी लेवल ते मातीमुळं त्याची कूज होती,
अच्छा, आणि मुळे आतमध्ये ठेवल्यामुळे सेंद्रिय कर्ब पण वाढतो.
सेंद्रिय कर्ब तयार होते.
हां, वाढतो.
आता आम्ही याला कमीत कमी माझी तरी मानसिकता आहे दहा वर्षाच्या पुढं याला या बेडला फोडू नये. जमिनीची पोत पण सुधारेल आणि आम्हाला वेळेत व खर्चात मशागतीच्या खर्चात बचत होईल.
म्हणजे
विशेष म्हणजे याला खुरपणीला याला त्याला लेबर लागत नाही, ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पुढील दहा वर्षे आम्ही आता हे बेड फोडणार नाही.
अच्छा, म्हणजे पुढच्या वर्षी तुमचे बेडचे पैसे वाचणार, नांगरणीचे पैसे वाचणार, सध्या तर खुरपणीचे वाचतायच.
पैसे वाचन, सगळ्याच गोष्टी वाचन. हो हो.
अधिक माहितीसाठी आपण आता त्यांच्या बंधूकडे जातो आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी बाळासाहेब भागोजी वैद्य, कुसळी.
तर आता हे जे तुम्हाला तण दिसतंय, तर हे हे तण तण एवढं म्हणजे तुम्ही आता म्हणताय ना एस आर टी पद्धत, पण मग आता तण भरपूर वाढलंय, तर म्हणजे हे कसं काय झालं असं?
हे ज- आम्ही याला पेंडामिथिलिन मारलं होतं. सत्तर एका टाकीला वीस वीस लिटरच्या पंपाला सत्तर एम एल टाकलं होतं.
हां.
तर बाकी काही तण उगलं नाही त्याच्यात, फक्त कॅनाचं प्रमाण आहे थोडंफार, म्हणा असं पण नाही आहे, थोडं कॅन आहे फक्त. बाकी दुसरं गण गवत कोणतंच नाही आहे, फक्त कॅनाचे.
तुम्हाला एकरी औषधाचा खर्च किती आला आतापर्यंत? एक एक फवारणी केली म्हणताय तुम्ही, तर एकरी खर्च किती आला?
पेंडामिथिल मारलं फक्त आम्ही चारशे रुपये आला आता एकरी खर्च.
एकरी चारशे रुपये खर्च.
हा,
आणि जर खुरपणी करायची असती तर किती आला असता?
खुरपणे हा.
तर आपला प्रश्न असा होता की तुम्हाला आता एकरी खर्च किती आला याच्यावरती, अं, औषधावरती?
औषधावरती फक्त चारशे रुपये आलेला आहे खर्च आता.
आणि जर खुरपणी करायची असती तर किती खर्च आला असता साधारणतः एकरी?
एकरी एका टायमाला दहा लेडीज लागते खुरपाला बाया, तर एका बायाला तीनशे रुपये रोज लागतो. असे दहा बायाचे मध्ये तीन हजार रुपये एका खुरपणीला खर्च आला असता. आणि त्याच्यानंतर तीन ते चार खुरपणं करावं लागते, असे दहा एक हजार रुपये खर्च पूर्ण खुरपणीचा आला असता.
म्हणजे सर की कपाशी फायनल व्हायच्या अगोदर तुम्हाला अं, तीन ते चार खुरपणी करायला लागल्या असत्या.
हा,
अच्छा अच्छा. आता आता आणखीन कुठलं औषध म्हटलं तुम्ही जे इथून पुढं स- शेतकऱ्याला सजेस्ट करसाल की बाबा?
आता याच्यात थोडं तण वाढलं की ग्लायफोसेट मारणार आम्ही दुसरी फवारणी.
अच्छा, त्याचं त्याचं किती क- एकरी किती कसं लागतं ते?
त्याला एकरी हजार एक रुपये खर्च येऊ शकतो.
एकरी हजार एक रुपये.
हा.
तुम्हाला अं, कसं वाटतं की बाबा एस आर टी तंत्रज्ञान आणि बाकीचे जवळ तुमच्या कपाशी दिसते बाजूला, तर अं, काय फरक दिसतो का तुमच्या कपाशीमध्ये?
हा, दिसतो ना. कपाशी जरा चांगली आहे आमची. एस आर टी जरा फरक वाटतो आम्हाला साध्याचा आणि एस आर टीचा. जरा पीक बी जोमानं वाढलं असं वाटतं आम्हाला.
आता अधिक माहितीसाठी आपण आता अं, आणखीन माहिती घेण्यासाठी अं, त्यांचे वडील आहेत, त्यांच्याकडून आपण फीडबॅक घेऊया की त्यांचा विरोध होता की कसं काय, की घरात कसं डिस्कशन झालं काय. अं, नमस्कार काका, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव भागुजी, वडिलाचं नाव रावजी, आडनाव वैद्य.
तर तुमचं आता तुमच्या मुलानं सांगितलं की आपल्याला आता एस आर टी शेती करायची आहे, त्यांनी वैद्य साहेबाकडे बघितले, तर तुमचा काही म्हणजे विरोध होता की बाबा याच्यात आता तुम्ही नांगरणीच करणं नाही आहे, वखरणी करणं नाही, खुरपणी नाही आहे, ही नवीन पद्धत आहे, जमेल का, असं काही तुमच्या घरात म्हणजे अं, झालते का प्रश्न झालते का असे काही?
हो, झालते ना, परंतु आम्ही ते स्वतः त्यांचं बघितलं त्यांच्या शेतात जाऊन, तर त्यांचं शून्यच खर्च वाटला, म्हणून आपण काही मुलाला विरोध केला नाही.
हम्म, हम्म. अच्छा
हो, ते म्हणे बा दोन तीन एकर आपण करू, दोन एक एकर आम्ही केलं.
अच्छा, दोन एकरमध्ये सध्या तुमचे आहे सांगा.
हा, दोन एकर आहे सध्या, परंतु जे प्रयोग केला तर तो चांगलाच वाटू राहिला. पुन्हा जे कपाशी लावली तर त्याचं जे झाड आहे ते जोमदार आहे, त्याची क्वालिटी चांगली आहे.
अच्छा, म्हणजे इतर तुमच्या इतर जमिनीपेक्षा तुमचे एस आर टी तंत्रज्ञान तुमचं खूप सध्या चांगलं आहे.
हा, त्याची क्वालिटी चांगली आहे, सारं काही बरं वाटतं आम्हाला, त्याच्यामुळं आम्हाला सध्या समाधान आहे.